नमस्कार, माझे नाव विद्या मोहन मोरे, इयत्ता चौथी. आज ते कदम, आज ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती जलपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवरायांना मानाचा मुजरा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही, संपलाही नाही माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित ग्रामस्थ व माझ्या बालमित्रांनो, अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्याने आबालभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. माता जिजाऊंनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. आपल्या मातेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवबाने वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि पुढे ती पूर्ण केली. गनिमी कावा आणि बलकाठीच्या शक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शिवरायांनी तानाजी, सूर्याजी, बाजीप्रभू, जीवा महाला असे जीवावर जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनावरील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. आपल्या राजांच्या कर्तव्याने आपला ऊर अभिमान फुलून येतो. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती असा तो शिव छत्रपती, श्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. शेतकऱ्यांच्या गवतांच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी सर्व धर्मांना समान न्याय दिला. स्त्रियांचा सदैव आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी न झालं. गर्व झाला या महाराष्ट्राला एकटाच राजा तो शिवछत्रपती, श्री शिवछत्रपती. शिवरायांनी सर्व जाती धर्मांतील लोकांचे रक्षण केले. सर्व समाजातील गुणी लोकांना हेरून त्यांच्या कलागुणांना वाव दिला आणि स्वराज्यासाठी त्यांचा उपयोग करून घेतला. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या वाक्याप्रमाणे राजकारण यशस्वी केले व आपल्या आयुष्यात एक यशस्वी राजा कसा असतो यांचे सर्वांना दर्शन घडविले. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.